आज महायुतीच्या काळामध्ये आपल्या मुख्यमंत्र्यांनी कार्यभार स्वीकारल्यापासून तब्बल तीनशे एक कोटीचं विक्रमी वितरण गोरगरीब रुग्णांना आपल्या संपूर्ण राज्यभर झालेलं आहे. यामुळे या शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष राज्यप्रमुख आज या ठिकाणी आरोग्यवारी नायगाव तालुक्यामध्ये एका युनियन शाळेमध्ये मी घेऊन आलेलो आहे. या वारीचा उद्देश असा आहे, आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आणि सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर मुख्यमंत्री सहायता निधीचे कक्षप्रमुख मंगेश चिवटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण गेल्या दोन वर्षामध्ये एक आरोग्याचा महायज्ञ चालू केले आहे आणि त्यामार्फत मुख्यमंत्री सहायता निधीमार्फत तीनशे एक कोटीचं विक्रमी वितरण गोरगरीब रुग्णांना झालेलं आहे. तर रा संपूर्ण राज्यभरामध्ये छत्तीस हजार रुग्णांना याचा लाभ झालेला आहे. तर या मुख्यमंत्री सहायता निधीचं नांदेड जिल्ह्याला साडेपाच कोटीचं वितरण मुख्यमंत्री सहायता निधीमार्फत झालेलं आहे. या आरोग्यवारीचा मुख्य उद्देश असा आहे की राज्यातील तळागाळातील प्रत्येक ठिकाणी खेडोपाडी असणाऱ्या गोरगरीब रुग्णांना याचा लाभ मिळावा, याची माहिती मिळावी, हा निधी कसा मिळावा यासाठी ही आरोग्यवारी सुरू झालेली आहे. ही आरोग्यवारी एक ऑगस्टपासून बीड जिल्ह्यातून याची सुरुवात झालेली आहे. बीड जिल्ह्यानंतर संपूर्ण मराठवाडा करून विदर्भ, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र आणि संपूर्ण राज्यभर ही वारी फिरणार आहे. या वारीचा उद्देश आपण पत्रकार बांधवांना आपल्या माध्यमातून विनंती आहे की आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत याची माहिती पोहोचवावी. करंट वगैरे लागतो त्यावेळेस अशा रुग्णांना सुद्धा आपण मदत करतो. आपल्या घरामध्ये आईवडील, वयोवृद्ध, आजी आजोबा असतात, त्यांना गुडघ्याचा प्रॉब्लेम असतो, अशा व्यक्तींना नी नी रिप्लेसमेंट, खुबा प्रत्यारोपण.